तर महाविकास आघाडी नेते उद्या विधानभवनात आंदोलन करणार आहेत. ईव्हीएम विरोधात निवडणूक यावरून ते आंदोलन करणार आहेत. तर उद्या महाविकास आघाडीचे उद्या विधानभवनात आंदोलन करणार आहेत. सागर, महाविकास आघाडी खरं तर आता ईव्हीएम विरोधात जास्तच आक्रमक झालेली पाहायला मिळते. आजही आमदारांच्या शपथविधीवर बहिष्कार घातला आणि आता विधानभवनात ईव्हीएम विरोधात आंदोलन करणार आहेत.
ईव्हीएमचा मुद्दा राजकीय करण्याचा प्रयत्न विरोधक करू पाहतायत. वास्तविकतेत कोणताही इतर मुद्दा सरकारच्या पहिल्या दिव-, अधिवेशनाच्या दिवसामध्ये नाही आहे. यामुळे ईव्हीएमवर, अ, भूमिका घेत विरोधकांनी आज शपथविधीला सुद्धा बहिष्कार टाकला आणि नेमक्या याच मुद्द्यावरून उद्या विधिमंडळामध्ये सकाळी साडेदहा वाजता विरोधकांचं आंदोलन असेल असं म्हटलं जातं. पण प्रश्न आता यापुढे कं-, सतत राहील की मुळातच पन्नास आमदार विरोधकांचे आहेत, त्यामध्ये त्यांच्यामध्ये अनेक अनुपस्थित राहत आहेत, अनेक जण वेगवेगळ्या प्रकरणामध्ये, अ, डोक्यावर टांगती तलवार आहे. यामुळे खरंच विरोधकांचा आवाज किती घुमला जाईल, किती एकवटला जाईल याविषयी सुद्धा प्रश्नचिन्ह आहे.
नक्कीच, धन्यवाद सागर आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.